Preview, preview, preview.
उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे राष्ट्रीय पोषण माह कार्यक्रम संपन्न. पोषण पुनर्वसन केंद्र व बाल उपचार केंद्र, उपजिल्हा रुग्णालय नवापूरच्या वतीने आज पोषण माह वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेचल वळवी यांनी पोषण आहाराबद्दल माहिती देताना सांगितले की आपल्या शरीराला प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, मिनरल्स व जीवनसत्वे यांची आवश्यकता असते. ते आपण घेतल्या आहारातून आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपल्या मेंदूच्या व शरीराचा विकास होतो. तसेच आहार तज्ज्ञ धनश्री गावित यांनी पोषण पुनर्वसन केंद्र व बाल उपचार केंद्र येथे उपलब्ध असलेल्या सेवा सुविधांबद्दल माहिती दिली. बालरोगतज्ञ डॉक्टर युवराज पराडके यांनी नवजात शिशु व बालके यांच्या वाढीसाठी व विकासासाठी आवश्यक पोषण आहाराबद्दल माहिती देताना सांगितले की आईचे दूध हे बाळासाठी अमृत आहे. पहिले सहा महिने फक्त आईचे दूध बाळाला पाजावे, तदनंतर बाळाला कोणता आहार देण्यात यावा याच्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी कुपोषणाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांनी स्थानिक आदिवासी भाषेत रुग्णांना आहाराबाबत मार्गदर्शन करताना सांगितले की आपल्या रुग्णालयातील पोषण केंद्रामार्फत बाळाचे वजन वाढविण्यासाठी आवश्यक अन्नपदार्थ तांत्रिक पद्धतीने शिजवून तयार करून दिले जाते. पालकांना मार्गदर्शन केले जाते. तर या नागरिकांनी कुपोषित बालकांना उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथील बाल उपचार केंद्र व पोषण पुनर्वसन केंद्र येथे संदर्भित करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी doctor Kanchan Vasave, doctor Pramod Kataria, doctor Pradeep Gavit यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच रुग्ण व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समुपदेशक कैलास माडी यांनी केले व आभार आहार तज्ज्ञ धनश्री गावित यांनी मानले.
मॅडमांनी सांगितलं तो बऱ्याच टप्प्यामध्ये आहे. परंतु असं म्हणतात की बुवा आजार जेव्हा झाला त्याच्यावर आपण उपचार करतो, त्याच्यापेक्षा तो होऊ नये त्याचं प्रिव्हेन्शन कसं करायचं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणजे पेशंट जर समजा अगोदरच त्याच्यावर ट्रीटमेंट झाली आणि तो तर पेशंट नाही बनला तर ते फार चांगलं गोष्ट असतं. म्हणजे इंग्लिशमध्ये सांगतो तसं prevention is better than cure. तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणजे जसं आपला हा आदिवासी जिल्हा आहे, आदिवासी जिल्ह्यामध्ये एक बदनामीची गोष्ट अशी आहे की बुवा इथं कुपोषण फार जास्त प्रमाणामध्ये आहे. जितके पण आदिवासी एरिया आहे, नाशिक म्हणा किंवा मग ठाणे म्हणा किंवा गडचिरोली, अकोला वगैरे, तर इथे आदिवासी जो भाग असतो पट्टा, त्याच्यामध्ये कुपोषण फार प्रमाणात असतं. कुपोषण म्हणजे काय की कुपोषणाचे दोन प्रकार असतात. कुप म्हणजे वाईट पोषण, वाईट पोषणपैकी आपल्या ज्या आदिवासी भागामध्ये आहे ते आहे कमी प-, प्रमाणामधलं पोषण. एखादा मुलगा जर लठ्ठ असेल, जाड असेल, तो सुद्धा कुपोषणामध्ये येतो, म्हणजे तो व्यवस्थित खात नाही. जसं मोठ्या सिटीमध्ये तुम्ही गेला तर जंक फूड खायची सवय असते, मॅगी म्हणा, तुमचं पिझ्झा म्हणा, बर्गर म्हणा, पाववडा जे असेल ते. आपल्या भागामध्ये तो प्रकार नाही. आपल्या भागामध्ये पोषणच तर मुलांना कमी मिळतं. त्याची सुरुवात कुठून होते तर त्याची सुरुवात होते आईच्या पोटातून. म्हणजे ती बाई जेव्हा प्रेग्नंट असते तिला जर व्यवस्थित आहार भेटला नाही तर जे होणारं जे बाळ असेल ते पुढे जाऊन कुपोषणमध्ये लँड अप होणार आहे. त्याच्यासाठी बरेच कारणं असू शकतात. तर त्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन म्हणजे काय की आपल्या एरियामध्ये तसं तर अठरा वर्षाच्या खाली लग्न हे अलाउड नाही आहे सरकारने कायद्यामध्ये तसं नस-, नसतं, परंतु आपल्या एरियामध्ये हे फार जास्त प्रमाणात आहे की बुवा आई अगोदरच अठरा वर्षाच्या खाली ती आई बनून जाते, म्हणजे तिचंच पोषण जर पूर्ण नसेल तर होणारं जे अपत्य आहे ते L B W, L B W म्हणजे कमी वजनाचं बाळ जन्माला येतं. कमी जन्मात कमी वजनाचं बाळ, त्यात कमी दिवसांचं बाळ जन्माला आलं ते पुन्हा सिरियस असतं, त्याला आपण ॲडमिट करून घेणार, त्याच्यावर ट्रीटमेंट करणार. तिथून ते सुधारलं त्यानंतर चान्सेस असतात की तेच बाल तेच बालक पुढे जाऊन कुपोषणग्रस्त होणार आहे. त्याच्यासाठी हे करू शकतो की बुवा जी आई असते, जे नवीन लग्न झालेले असतात त्यांना आपण सांगितलं पाहिजे की बुवा पहिलं बाळ जे आहे ते कमीत कमी वीस वर्षाची आई होईपर्यंत तरी प्रेग्नन्सी आपण पुढे ढकलली गेली पाहिजे, म्हणजे येणारं जे बाळ असेल ते सुदृढ असू शकतं. त्यानंतर जेव्हा बाळ डिलिव्हरी होतं तर पहिल्या सहा महिन्यापर्यंत त्याला फक्त आणि फक्त आईचंच दूध गेलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काय करतात की गाईचं दूध चालू करतात, कोणी पावडरचं दूध चालू करतात. गाईचं दूध जरी चालू करतात ना तर कोणी डॉक्टरांचा सल्ला न घेता चालू करतात, म्हणजे गाईचं दूध चालू करतात किंवा म्हशीचं दूध चालू करतात. त्याच्यामध्ये किती पाणी टाकायचं, त्याच्यात साखर टाकायची नाही टाकायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही टाकायचं, हे आपल्याला माहिती नसतं. फक्त कोणीतरी आपल्या घरातलं जे म्हातारे व्यक्ती असतात ते सांगतात की बुवा आईचं दूध कमी पडतंय तर तुम्ही वरचं चालू करून द्या. बघायला गेलं जर समजा ती आई आहे, तिला जितकं दूध येत असतं ना त्या बाळासाठी ते सफिशियंट क्वांटिटीमध्ये असतं, त्याच्यामुळे वरचं दूध चालू करायची गरजच नसते. आपल्याकडे हे अशी मान्यता आहे की बाळ रडतं आहे म्हणजे आईचं दूध कमी पडतंय, बाळ रडतंय म्हणजे आईचं दूध कमी पडतंय. मग त्या आईच्या डोक्यामध्ये असं एक वरून टाकलं जातं की बाबा तुला दूध कमी पडतंय, वरचं दूध चालू करून द्या. मग वरचं दूध चालू केल्याने ते कोणत्या प्रमाणात द्यायचं हे पण माहिती नसतं, कारण डॉक्टरांना कोणी विचारायला जात नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट की समजा आईला जर दूध येत असेल तर ते बाळाला जितकं पाहिजे ते सफिशियंट प्रमाणामध्ये असतं. म्हणून जर थोडंफार दूध जरी येत असेल तरी तुम्ही त्याला आईचंच दूध पाजा सहा महिन्यापर्यंत, वरचं पाणी पाजायची सुद्धा गरज नाही आहे. सुरुवातीच्या सहा महिन्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर बाळाचं पोषण चांगलं होतं. सहा महिन्यानंतर जेव्हा आपण वरचं चालू करतो तर त्याचे टप्पे असतात की सातव्या महिन्यात काय द्यायचं, की सुरुवातीला आहे ना काही फळांचा रस आपण देऊ शकतो, म्हणजे बाळाला टेस्ट हळूहळू डेव्हलप होते. आठव्या महिन्यामध्ये थोडंसं घट्ट घट्ट आपण देऊ शकतो, गंजी वगैरे आपण सांगतो असं. नवव्या दहाव्या महिन्यामध्ये आपण जो स्वयंपाक करतो ना, जसं भात, तांदूळ, तांदळाचे पेज, हे जास्त शिजवून त्याला बारीक करून चमच्याने दिलं तर फार उत्तम. आणि दहाव्या महिन्यानंतर आपण जे घरामध्ये स्वयंपाक करतो तोच आपण बाळाला दिला पाहिजे. बाळासाठी वेगळा स्वयंपाक करायची गरज नसते. दहा महिन्यानंतर आपण मोठं.
राष्ट्रीय पोषण माह संदर्भात आज आपण इथे छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सर्व मित्र, डॉक्टर्स मंडळी, कर्मचारी, स्टाफ आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि छोटं बालकं आणि माझे पत्रकार बंधू. खरं तर आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेत असतो. आदिवासी बघू का समजाय हा यापू दरवर्षी एंडा कार्यक्रम का लेता, कारण आपू जिल्हो आहे साहेबां पेनो बी आख्यो आपण की कुपोषणग्रस्त जिल्हो आपले आपू आखो पाकवते है, बरोबर आहे का ना? पण काय टायमाला खावनो, काय नाही खावनो, केला टायमाला खावनो, कोता खा खावडनो ही मालूम ना रे. आपू सहा महिना दूध पोयराले आपू दूध पाजन होजे, म्हणजे ह्या की दूध पाजणू, बरोबर आहे. सहा महिन्यानंतर बागे बागे ज्या वस्तू देखावल्या आहे हा त्या वस्तू सुरुवात केलो आहे. जाई पेज आहे किंवा सोका पेज आहे किंवा પછી केले आहे, अंडे आहे, की जी गरज आहे आपण विटॅमिन लागणार, आपण शरीरा खातर वाढी खातर प्रोटीन्स लागते है, कॅल्शियम लागते ती लागे, हे अख्ख्या गोठ्या दे द्या तर आपण म्हणजे जो समतोल आहार लागते म्हणजे अख्ख्या गोठ्यात या मावान होते तर आपण पोयरे हारे म्हणजे वाढ वेणारी, ह्या ह्या बुद्धी बी हारी वाढणारी, शरीर बी वाढणार, बरोबर आहे का नाही? आणि कुपोषण वेणार नाही आपू जिल्हामध्ये हे की आपू आखो पाकवते आणि आपू पाकवीन लोकांना वेचणे, पण आपू पोयरान काय खान होते काय नाही खान होते ना ऐकूते, बरोबर आहे का नाही? आम्ही आम्ही नवीन नवीन काय वेफर्सने काय आपू म्हणजे मॅगी फॅगी हे की एंड काय ते बी आपू पोयरान खावडते, बरोबर आहे का नाही? हे खावडा नाही जोते आपू कोमे आखोंज आहे, आखोंज मिले हिरवे पाले भाज्या रहते हैं, आपू को में गावठी अंडे भी रहते हैं, दूध भी रहे, गावड़े रहते हैं, ते आपू दूध भी रहे आणि आखो व्यवस्थित आपू जी पाकवते ती खावड्यात एंड्या गोठ्या वेणार नाही. म्हणून ही कुपोषण आहे ही आपू जर आपण ही अख्ख्या गोष्टीवर लक्ष देतो, आपण ही अंगणवाडी वर्कर बी रहे गावात, ते आपण बरोबर ती डाएट वगैरे पोरांना हातीन देते, बरोबर का नाही? आणि आपू बी जबाबदारी आहे की आपण हे पोरांना काय खावडा होते, आपू काम कामे तर खेता माखान देते, बरोबर आहे का नाही? पण टायमा टायमाला पोराला बेन बेन तासा की काय खावडा होते काय नाही खावडा होते, या जेवण काय का नाही व्यवस्थित आहे का ना, या वैयक्तिक स्वच्छता असते ती बी करण होते. अख्ख्या गोठ्या व्यवस्थित रिया तर या गोठ्या वेणार नाही. जे हार माव जो मातलो माहून खाय तो गरीब माहून खाय, आखान जेवण हरकोन लागे आणि आपू जे खाते ते ते बी खाते, बिरो काही ना खाता टायमाल खाते, बरोबर आहे का नाही? आम्ही आपू ही ही जे पोयरे आम्ही हाने पोयरे आपू ऍडमिट केता, बरोबर का नाही? यहाँ वजन ना आम्ही बेन तीन पोयरे आपू ही आहे की यहाँ वजन ना वादिरिया म्हणून आपू ही चौदा दिवस यहाँ ऍडमिट केते आणि टायमा टायमाल पाची सकाळी दूध अंडे जी जेवणा आम्ही ठरवलं आहे नॉर्म प्रमाणे गव्हर्नमेंट जे आपलं आहे त्या पद्धती की आपू जेवण देते आणि पाची आपू त्या वजन की वजन वादे का नाही ते वेते, बरोबर आहे का नाही बाई? हा वादिरी हो का ना वजन आहे की ती आपू को भी के ते भी आपू या गोठ्या की सकते, बरोबर आहे का नाही? तर त्या खातर आपू या गोठी लक्ष देणू आहे. ही आकार गोठ्या आपण देखावल्या आहे तुम्हा बी वेजा हा आखा ही गोठी पालन के जा ही आणि आपू जिल्हो कुपोषण मुक्त किंवा एकीमान वाटे आणि या कार्यक्रम आम्ही लेदो यहाँ बी आहे आम्हा डायटिशियन धनश्री गावित यहाँ बी आभार मानू आणि आखाले धन्यवाद.